हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी छान, तुम्ही पण छान राहो देवाचरणी प्रार्थना करते. तर तुम्ही पाहत आहात ना, गणपती आला आहे आमच्या घरी, बघत आहात. ज्या दिवशी गणपती आला आहे त्या दिवशी खूप म्हणजे खूप पाणी पडत होता, म्हणजे पाऊस पडत होता. त्यामुळे गणपतीला आम्ही कवरमध्ये झाकून घेऊन आला होता. ज्या दिवशी गेलते ह्यानी आणि माझा मुलगा गेलते गेलता म्हणजे गणेश आणा गणपती बाप्पा घेऊन यायला. तर तुम्ही पाहता माझा मुलगा रेनकोट घातलेला आहे पूजा करताना. एवढं पाणी म्हणजे एवढं पाऊस पडायल तर एवढं पाऊस पडायल तर की गणपती बाप्पा कुठं भिजत आणतो आणतेत काय असं वाटलं होतं. पण त्या दुकानवाल्यानं त्या गणपती बाप्पांना चांगलं कवर ते घालून दिलं. त्या एक म्हणजे एक थेंब पण गणपती बाप्पाला पाणी लागलं नाही. चांगलं घेऊन आणले त्या दिवशी. आणि ह्यांनी पण खूप भिजून गेलते. आल्यावर दोन दिवस त्यांना म्हणजे ताप चढलं होतं. तरी काय हरकत नाही, बाप्पा तर घरी आले ना दे सेवा करून घेण्यासाठी, तर त्याच्यातच आनंद मानून घेतला आम्ही. मग नंतर आम्ही पूजाची तयारी करू केली. बघत आहात त्या पाटावर मी माझा हात नाही, ते माझ्या मुलीचा आहे. मी ह्या वर्षी जास्तीत जास्त मुलांकडूनच सेवा करून घ्यावी म्हणूनच त्यांनाच पुढे करायला लावले. जास्त तर त्यांनीच केले पूजा. पूजा करणं, सगळं मांडणं, डेकोरेशन करणं, सगळं त्यांनीच केले जास्त. मी जास्त केले नाही, कारण त्यांनाही यावं, त्यांनाही माहीत व्हावं देवाची पूजा कशी असते, देवा देवाला पूजा कशी करायची राहते. त्यामुळं मी त्यांनाच जास्त पुढं पुढं करायला लावलं होतं. म्हणजे सांगितलेलं जेवढं आहे तेवढं सगळं करतात, पण एवढंच की सांगावं लागतं त्यांना सगळं काय करायचं काय नाही ते. तुम्ही बघत आहात मी डेकोरेशन ते रात्रीच केलं होतं. ते ग्लासचं डेकोरेशन मुलींना आयडिया दिलं, मग रात्री सगळं डेकोरेशन केलं होतं, पण मांडलं नव्हतं. सकाळी सगळं मांडलं डेकोरेशनसाठी, पानं ते लावणं सगळं, ते ग्लासचं सगळं लावणं. तुम्ही बघत आहात तर जेव्हापासून आम्ही डेकोरेशन म्हणजे छोटंसं आहे आमचं घर, त्या घरात डेकोरेशनसाठी सगळं जेवढं आलं तेवढं करायचं म्हणून गणपतीला बाप्पाला करा केलं आम्ही. पूजेचे सामान ते सगळं आणून घेतले. तर मी जास्त मस म्हणजे हे काय प्रसादासाठी मी फक्त म्हणजे मोदक बनवले आणि शेवयाची खीर, काय म्हणतात तुम्ही बोटवा म्हणतात ना, त्या बोटव्याची खीर बनवली मी. आणि सगळं डेकोरेशन झालं, लावून घेतल्या. तर ह्यांनी गेलते बाहेर, कुठं गेलते नाही त्या दिवशी, बाहेर गेलते म्हणजे खूपच अंग भिजून घेतलं गेलं होतं ना, त्याच्यामुळे टॅबलेट्स घेऊन येतो म्हणून बाहेर गेले होते. तर मी पूजा सुरुवात केली, दिवा तेल लावून घेतलं. सर्वात पहिलं दिवा लावून घ्यायचं ना, दिवा लावून घेतला.
दिवा लावून घेऊन मग पोरांना सांगितलं, मुलांना सांगितलं हात जोडून नमस्कार करत समोरच बसा गणपती बाप्पाच्या म्हणून. आम्ही पाच दिवस गणपती बाप्पांना आमच्या घरी ठेवून घेतो. पाच दिवसापर्यंत जेवढं झालं तेवढं त्यांची सेवा करतो मनाभावे. जेवढं त्यांना सकाळी झालं नैवेद्य, संध्याकाळी नैवेद्य. सगळे म्हणतात एक दिवशी आणून सगळे फ्रूट्स सगळं नैवेद्य सगळं ठेवून टाकलं तर झालं असं वाटते, पण तसं नसतं. जेवढ्या दिवस आपल्या घरी राहतात गणपती बाप्पा तेवढ्या दिवस मला वाटतं की त्यांना आपल्या हातानं जेवू घालायचं. तर मी आम म्हणजे सगळं ठेवलंय, फळं काय फ फराळ ते नाही सगळं ठेवलं, पण रोज एक न म्हणजे सकाळी दुसरं, सकाळ म्हणजे संध्याकाळी दुसरं असं सगळं प्रसाद करत होते रोज. तर तुम्हाला बसवण्याच्या आणि उठवण्याचं दोन्ही व्हिडिओ एकातच टाकून टाकत आहे मी, तुम्ही बघत असाल तर. मी बसवणे बसवण्यानंतर उठवणे बी कसं केले, म्हणजे उठवताना काय काय केले ते पण तुम्हाला दाखवले. तर सगळं मांडणी करून झाली आहे. मोदक त्या पानावर ठेवा म्हणले, पण ते पान बसतच म्हणजे कुठं बसवा म्हणून वाटलं. मग नंतर वाटलं राहू दे त्या प्लेटमध्येच राहू दे मोदक म्हणून तिथेच ठेवले. गौरी गणेश पण म्हणजे गौरी गणपती बनवले. त्याच्यानंतर दिवे सगळं लावून घेतले. जास्त काय नव्हतं पूजेसाठी, काही नाही. गणपती बाप्पा म्हणजे पूजा करून घ्यायचं, असं असंच करायचं तसंच करायचं काय नाही. तर बघा तुम्ही हळद कुंकू वाहून वाहले मी. आणि फक्त पहिल्यांदा मी म्हणजे दीप लाव धूप लावले, दीप नंतर धूप लावले, हळद कुंकू अक्षदा सगळं वाहून घेऊन त्यांना आवाहन केले, म्हणजे या तुम्ही आमच्या घरी सेवा करून घ्यायला म्हणून म्हणले. मग नंतर मुलांना सगळं सांगितले असं असं करायचं म्हणून. तर तुम्ही बघत आहात मी पूजा करत आहे. तुमच्या घरी तुम्ही कसं करता ते मला कमेंटमध्ये लिहून पाठवा. तुमचं कमेंट वाचताना मला आनंद होतो. माझं चॅनल आता सुरुवात झाली आहे. मला तुम्हाला माहीत आहे की नाही की मला बोलण्यावर बी म्हणजे कसं बोलायचं असं वाटत आहे की मी कोणत्या तरी मीडियासमोर बोलत आहे, कुठं तर असं समोर जाऊन बोलत आहे असं वाटत आहे. पण तुमच्या कमेंटमुळं मला थोडं धैर्य येते, म्हणजे असं वाटते की म्हणजे आपल्या फॅमिलीमधलेच आहे त्यांनी सगळे, आपण त्यांना मन मनापासून मनसोक्त बोलू शकता आपण त्यांना पण असं वाटावं म्हणून तुमचं कमेंट मला जरुरी आहे. तुम्ही कमेंट केल्यावर मला प्रोत्साहन वाटते की मलाही अशा बद अशाबद्दल व्हिडिओ बनवा म्हणून. तर तुम्ही कमेंट करून द्या घ्या.
तर माझी फॅमिली मध्ये आम्ही चौघं राहतो, मी आणि ह्यानी आणि दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. तर हार बघू तर बघत आहात तुम्ही व्हिडिओमध्ये. तर हार ते मुलीनं केलंय छोटंसं छोटंसं हार. मी सगळं स्वयंपाकाचं फराळाचं बघत होते, स्वयंपाक करायचं फराळ करायचं सगळं बघत होते. तेव्हा तिला सांगितले मी गणपती बाप्पाला एक छोटंसं हार कर. तर तिनं मग लाल आणि म्हणजे पिवळं हा हळद कुंकूसारखा हार केलाय, लाल फुलमध्ये आणि पिवळा फुल बा म्हणजे एक एक ते आणि हे एक टाकून हार बनवलं तिनं. ते मोत्याचा हार खरेदीच घेऊन आले आम्ही. तर ते बाजू म्हणजे दुकानात वीस तीस रुपयाला आल घेऊन आले त्यांनी, जास्त महाग नव्हतं पण घेऊन आले. छान दिसत होतं त्या दिवशी गणपतीला ते ब गणपती बाप्पाला ते हार. तुम्ही बघू शकता कितीदा मी वर खाली वर खाली करत आहे त्या हाराला. <laughs> तुम्हाला वाटत असेल हिने एवढ्यांदा का करत आहे, तर त्यांना खूप सुंदर दिसत होतं ते हार. छोटंसंच होतं, त्यांच्या मूर्ती एवढंच, म्हणजे त्या मूर्तीला सेट होण्यासारखं छोटंसं हार होतं. ते हार तसंच भ म्हणजे त्यांना सुंदर दिसत होते, म्हणून मी त्यांना किती वेळेस बघलं तरी बघतच राहावं असं वाटत होतं. तुमच्या घरी पण किती दिवसाचे गणपती बसवते ते मला कमेंटमध्ये सांगा. मी तर पाच दिवसाचे बसवते आणि पाच दिवस म्हणजे कसं गेले कसं नाही ते असं व्हिडिओमध्ये कळतच नव्हतं मला, म्हणजे किती सेवा करायची, अजून किती सेवा करायची. सकाळी आणि संध्याकाळी रोज दोन टाईमची आरती करायची आम्ही. मुलांना संध्याकाळी शा शाळेवरून आल्यावर त्यांना संध्याकाळी मग संध्याकाळची पूजा त्यांच्यासाठी मग तसंच ठेवायची, त्यांनी आल्यावरच पूजा करायची.
बाप्पा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
आणि सकाळी त्यांनी राहत नव्हते, म्हणजे जर मा त्यांची त्यांनी शाळेला जाण्याच्या पहिलंच माझी पूजा जर झाली असली तर मी सकाळी त्यांना पाठवण्याच्या आधीच पूजा करून घ्यायची.
बघत आहात ना आमच्या घरातले गणपती कसा आहे? तुम्ही व्हिडिओमध्ये बघत बघलाच असाल आमच्या घरातला गणपती.
नंतर संध्याकाळचं त्यांनी शाळेवरून आल्यावर असं दोन टाईमची पूजा करायची आम्ही.
तर आज गणपती विसर्जन करायचं आहे. विसर्जनाचं पण व्हिडिओ
तुम्ही कसं करता ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून द्या.
बसवतानाच म्हणजे करत आहे मी.
आणि गणपती सेलेक्ट म्हणजे माझा मुलगाच केला आहे.
बघत आहात तुम्ही माझे गणपती.
तर गेल्या वर्षीचे गणपती खूप छोटी होती आमची, ह्या वर्षी थोडी मोठी आणली आहे आम्ही.
तर मी गणपतीला कुठे ठेवते, आमच्या घरी असं आहे
तुम्ही ब बघत असाल माझ्या व्हिडिओमध्ये मी वॉइस देत आहे, पण त्या आवाजामध्ये ते वॉइस मी नंतर कट करून टाकले.
बघा. हे गेल्या वर्षीचं गणपती आहे आणि ह्या वर्षीचं गणपती इथं ठेवणार आम्ही.
नंतर त्या आवाजामध्ये गाडी येणं, बाहेरचं रोडचं सगळं आवाज, बाजूचं कामाचा आवाज सगळं येण्यामुळं मी ते आवाजच बंद करून टाकले.
इथं ठेवून पूर्ण वर्षभर त्याची सेवा करणार आणि हे गणपती देऊन टाकणार आणि वर्ष वर्षभर त्याची सेवा केल्यावर मग ते पुढच्या वर्षी दे त्यांना देणार.
नंतर मी वॉइसावरच दिले. तुम्ही बघत असता असाल तर मी व गणपती बाप्पाला वस्त्र टाकत आहे.
असंच आम्ही दरवर्षी गणपतीची सेवा करण्यासाठी घरातच ठेवून घेतो. मग पुढच्या वर्षी त्या गणपतीला देऊन टाकून ह्या वर्षीचा गणपती असंच ठेवून घेऊ.
वस्त्र आमच्याकडं असल्यास भेटते. कापूस हे म्हणजे लाल कुंकू वाहूनच सापडतात असं, तर मी असलेच घेऊन आव येऊन गणपती बाप्पाला वाहिले.
हे गेल्या वर्षीचा गणपती आहे. ह्या गेल्या वर्षी लहान होता, ह्यावेळेस अजून मोठा आला आहे आमच्या घरी सेवा करून घ्यायला, माझी सेवा करून घ्यायला, माझ्या हातची सेवा करून घ्यायला.
धूप लावत बघत बघत असाल तर तुम्ही धूप लावले. मग धूप मी सग पहिल्या म्हणजे स्टार्ट करतानाच लावले होते, कारण मला स सर्वात पहिलं पूजेची तयारी करण्याच्या आधी धूप लावायची म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी वाटते ना, तसं पूजा स्टार्ट करायचा आहे म्हणल्यावर पहिले मी धूपच लावते, नंतर पूजा करते.
आमच्या घरात गणपती म्हणजे सर्वात लहान लेकरांना तर खूपच आवडतो, पण आमची लेकरं खूप सेवा करतात गणपतीची. त्याला म्हणजे सकाळची पूजा करायची राहू दे, कोणतीही राहू दे, त्याची सेवा कर म्हणलं तर गणपतीला पहिला तयार होतात. म्हणून आम्ही दरवर्षी असंच ठेवून घेऊन गणपतीची सेवा करता येते म्हणून तसंच ठेवून घेतो.
बघत आहात तुम्ही आरती करत आहात, मी आणि ह्यांनी आरती करत आहात, लेकरं व्हिडिओ काढत आहेत.
तुम्ही कसं करता ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून द्या, म्हणजे लिहा तुमच्या घरी तुम्ही कसं करता. आमच्या घरी आम्ही असंच करतो, पण आमची आई ते पहिल्यापासूनच आमची आई ते ना असंच करत होती. म्हणजे पाच दिवस ठेवून घेऊन गणपतीला, म्हणजे नवीन गणपती ठेवून घेऊन जुनी गणपती देऊन टाकायची. तर चला मग हे गणपती उठवून इथं ह्या वर्षीचं गणपतीला बसवूत. तर मी सांगत होते ना की आमची आईनं असंच केलं, म्हणजे करत होती मम्मीनं. तर त्यांनी दरवर्षी नवीन गणपती आणायची आणि जुनीच गणपती देऊन टाकायची. तर आमच्या घरी प्र म्हणजे प्रथाच नव्हती आमच्या सासरवाडी, माझी सासू केव्हा गणपती बसवली नव्हते. तर माझा मुलगा झाला तेव्हापासून मी गणपती बसवते. त्याच्यामुळं आमच्या घरी आमच्या घरातच मी बसवते. आमचे म्हणजे आमचे मोठे ह्यांचे मोठे भाऊ ते कोणी बसवत नाही, त्याच्यामुळं आम्हाला गणपती पहिल्यापासूनच खूपच आवडते. आईनं तसं ठेवल्यामुळं मी पण पहिल्यांदा तसंच केलं, म्हणजे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीचं गणपती ठेवून घेऊन जुनी गणपती देऊन टाकली होती. तर आता तेव्हापासून आता म्हणजे द्यावं वाटणार त्यांना, त्यांची सेवा करावी म्हणून मला मनोभाव वाटते, म्हणून दरवर्षी मी ते गणपती इथंच ठेवून घेते माझ्याजवळच आणि पुढच्या वर्षी नेऊन म्हणजे त्यांना विसर्जन करते. तर हे गेल्या वर्षीचं गणपती आहे, ह्या वर्षीचं गणपती असंच बसून घ्यायची. तुम्ही कसं करता मला कमेंटमध्ये लिहून द्या. आमच्या घरी तर मी असं करते. तर तुम्ही बघू शकता गणपती बसवले मी आज. दिवा इथं लावले. दिवा लावण्यासाठी खूप प्रश्न पडला होता मला, दिवा कुठे ठेवायचं. छोटंच दिवा नव्हते, नाहीतर म्हणजे दरवेळेस हे वाला दिवा लावते होते मी गणपतीला. आता हे बसतच नाही इथं, इथं बसतच नाही. आजपासून आता हे छोटंवाला दिवाच लावायचं. मोठी गणपती आणल्या ना त्यामुळं देवाचं घर छोटं आहे आमचं. आज फुलं पण नव्हते, खाली झाड होतं त्या झाडाचे फुलं आणले. असं सजावट केली बघा तुम्ही.
तर तुम्ही बघू शकता गणपती बसवले मी. आज दिवा इथं लावले. दिवा लावण्यासाठी खूप प्रश्न पडला होता मला, दिवा कुठं ठेवायचं. आता छोटाच दिवा लावते. आता म्हणजे दरवेळेस हे वाला दिवा लावते होते मी गणपतीला. आता हे बसतच नाही इथं, इथं बसतच नाही. तर आजपासून आता हे छोटंवाला दिवाच लावायचं. मोठी गणपती आणल्या ना त्यामुळं देवाचं घर छोटं आहे आमचं. आज फुलं पण नव्हते, खाली झाड होतं त्या झाडाची फुलं आणले मी. असं सजावट केली बघा. तर तुम्ही बघू शकता गणपती बसवले मी. आज दिवा इथं लावले. दिवा लावण्यासाठी खूप प्रश्न पडला होता मला, दिवा कुठे ठेवायचा. छोटाच दिवा लावते. आता म्हणजे दरवेळेस हे वाला दिवा लावते होते मी गणपतीला. आता हे बसतच नाही इथं, इथं बसतच नाही. तर आजपासून आता हे छोटंवाला दिवाच लावायचा. मोठी गणपती आणल्या ना त्यामुळं देवाचं घर छोटं आहे आमचं. आज फुलं पण नव्हते, खाली झाड होतं त्या झाडाची फुलं आणले मी. असं सजावट केली बघा तुम्ही.